नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर स्वागत आहे. आपण इथं सुरेश दादाच्या गोठ्यावर आलेलो आहे. अ, सुरेश दादा आहे, आपल्याला या म्हशीविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चला माहिती सुरू करूया. दादा, ही म्हैस आपल्याकडे किती दिवसापासून आली समजा?
अं, हिची आता समजा ही तिसरी पिढी. तिच्या अगोदर हिची माय होती, तिच्यानंतर हिची बहीण होती आणि आता ही आहे.
किती वर्ष झाली माझा तरी हिला एक अंदाज?
हिला ही आता जवळपास ही म्हणजे अं, पंधरा वर्षाची म्हैस आहे आता.
पंधरा. किती झोप चालू आहे दादा या म्हशीचा आता?
आता हिचं तिसरं झोपं झालं हिला.
तिसरं झोप झालं का? आता काय दादा हिच्या खाली मग?
हिच्या खाली ह्याला दिलेलं आहे तिनं आता.
याला किती दूध देते बरं तरी सरासरी एक अंदाज?
दूध ही गावरान जातीची म्हैस आहे.
गावरान
हिचं दूध कमी राहतं पण चवदार राहतं. ल- लहान लेकराला सुद्धा हिचं दूध चालतं.
चालतं समजा.
हा, दुसऱ्या म्हशीवानी नाही हिचं दूध.
नाही का?
एकदम पंढरपुरी जात कशी राहती त्या जातीमधून ही एक जात आहे गावरान म्हणून सनी, त्या- त्याच्यामुळे हिचं दुधाला जास्त भाव राहतो आणि फॅट जास्त आहे.
हं. जणून किती दिवस झाले दादा म्हशीत तरी?
हिला आता दोन अडीच महिने झाले जणून सनी.
दोन अडीच महिने. किती दिवस दूध देणार आता समजा गाभण किती दिवसानंतर येईल?
ती कमीत कमी आता बारा महिने दूध दिन लागल्यानंतर बी अं, दोन अडीच महिने दूध देते.
दोन अडीच महिने.
हं.
अच्छा, बस. दादा, संकरित गाईचं तसं दुखतं समजा, तसं या म्हशीचं दुखतं का बा म्हशीचं?
हिला लंपी आजार येत नाही. हिचं चमडं जाड राहतं. हिची हिला म्हशीच्या जातीला म्हणजे ह्या जातीला बिमारीच नाही. आमच्याकडे आल्यापासून अजून एकदाही म्हैस बिमार झालेली नाही.
हा, म्हणजे कोणतीच बिमारी येत नाही समजा म्हशीला.
हिच्यावर बिमारीच येत नाही.
दादा बरं गाभण राहिला आपले ढोरं गाय तसे गाई ते समजा हे
नाही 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 नाही. ही पण गा गाभण राहण्याला सुद्धा ही म्हैस ह्या जातीची म्हैस गांजत नाही.
गांजत नाही समजा.
नाही.